जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात TOOFAN 24x7 news आणि आजची मोठी ब्रेकिंग बातमी. डोंबिवलीच्या सांस्कृतिक इतिहासात नवा अध्याय लिहिला जाणार. सावित्रीबाई फुले नाट्यगृहाच्या पुनर्विकासाच्या कामाला आता प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेले हे काम आता गतीने पुढे जाणार आहे. या नाट्यगृहाच्या पुनर्विकासासाठी तब्बल 15 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि आता याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून काहीच दिवसांत प्रत्यक्ष काम सुरू होणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पासाठी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे त्यांनी यासाठी आभार मानले आहेत. आता प्रश्न, कसं दिसणार नवं सावित्रीबाई फुले नाट्यगृह? सुसज्ज आणि अत्याधुनिक रंगमंच, प्रेक्षकांसाठी अधिक प्रशस्त आसन व्यवस्था, आधुनिक प्रकाश आणि ध्वनी प्रणाली, सोयीस्कर कॅन्टीन सुविधांसह संपूर्ण नाट्यमंदिराचा नवा अवतार. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील सांस्कृतिक क्रांतीच म्हणावी लागेल. कलाकार, रसिक आणि नाटकप्रेमींसाठी ही खरंच मोठी आनंदाची बातमी आहे. अशीच अपडेट्स मिळवण्यासाठी आमचा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघत रहा TOOFAN 24 तास न्यूज.